नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
मांस घेऊन जाणाऱ्या पाच कंटेनरवर उरुळी कांचन येथे गोरक्षकांची धाड, गोमांस असल्याचा आरोप. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील उरुळी कांचन तालुका हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवार दिनांक वीस जून रोजी एक वाजण्याच्या दरम्यान मांस घेऊन जाणारे मोठे पाच चाळीस टी ए सी कंटेनर गोरक्षक यांनी पकडून उरुळी कांचन पोलिसांच्या ताब्यात दिले आहेत. या कंटेनरमध्ये गोमांस असल्याची शंका गोरक्षक यांनी व्यक्त केली असून मांसाची तपासणी करून जर गोमांस आढळल्यास कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरक्षक अक्षय कांचन यांनी केली आहे. चालकाकडे अधिक चौकशी केली असता ते म्हणाले की आम्ही तेलंगणा स्टेटमधून कंटेनर भरला आहे. हे मांसचे बॉक्स एक्सपोर्टसाठी चाललेले असल्याचे कंटेनर चालक क्रमांक एम एच झिरो सहा बी डी झिरो चार झिरो दोनच्या चालकाने सांगितले आहे. एका कंटेनरमध्ये अंदाजे सत्तावीस ते अठ्ठावीस टन मांसाची शक्यता, तर पाच कंटेनरमध्ये अंदाजे एकशे पस्तीस टन मांस. अंदाजे सरासरी एक बॉक्स वीस किलोचा असतो, तर एका कंटेनरमध्ये अंदाजे चौदाशे ते चौदाशे पन्नास बॉक्स आहेत. जवळपास एकोणतीस टन गाडी असते. तसेच तेलंगणा राज्यातील झहीराबाद आणि संगारेड्डी येथे हे बॉक्स कंटेनरमध्ये भरले आहेत. त्याची डिलिव्हरी जैन पेठी, नवाशिवा रोड, मुंबई येथे आहे. असे कंटेनर क्रमांक यू पी एक्क्याऐंशी एफ टी आठ डबल झिरो नऊ च्या चालक रणजित सिंह यांनी सांगितले आहे. पन्नास शॅम्पल घेतले आहेत. मांस कशाचे आहे ते चेक केल्याशिवाय सांगता येणार नाही. मांस कशाचे आहे ते चेक करण्यात येणार आहे, मग पुढची कारवाई करण्यात येईल. तशी आता स्टेशन डायरी घेतली आहे. शंकर पाटील, पोलीस निरीक्षक, उरुळी कांचन पोलीस स्टेशन. प्रत्येक गाडीतून किमान दहा सॅम्पल घेण्यात आले. अशा पाच कंटेनरमधून पन्नास सॅम्पल घेतले असून ते R D I L library, Ganeshkhind, Pune येथे पाठवण्यात आले आहेत. डॉक्टर मंजुषा ढगे, पशुवैद्यकीय अधिकारी, उरुळी कांचन यांनी ही माहिती दिली आहे. प्रतिनिधी नितीन करडे सोबत Thalak ghadamod, उरुळी कांचन.